की लोकसभा लढावी ही आता माझी इच्छा नाही, मी पक्षाला कळवलेलं आहे. तर मला लोकसभेचा प्रश्न विचारूही नका, कारण का मी त्या स्पर्धेतच नाहीये.
पण पक्षाने जबाबदारी दिली तर स्वीकारणार.
माझं उत्तर संपलेलं नाही अजून, तर मी त्या स्पर्धेतच नाहीये. पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली कुडाळ मालवणची, तिथून जास्तीत जास्त मतं लोकसभेला कशी द्यावीत ह्या प्रयत्नात मी आहे. पक्षाने जी जबाबदारी दिली त्या जबाबदारीमध्ये माझं काम चांगलं राहावं, चांगलं असावं, हा माझा जो प्रयत्न आहे, मी त्याच्यातच बिझी आहे. मी लोकसभा मागितली देखील नाही किंवा मला लढवायची देखील नाही, हे मी अगोदरच पक्षाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये माझं नाव मीच सांगितलं की घेऊ नका म्हणून.
पण मतांचे आकडे पाहता दावा प्रबळ आहे लोकसभेला.
भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही मागतोय, भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला ती तिकीट हवी आहे, कारण का आमची ताकद आहे. अगदी चिपळूणच्या टोकापासून ते बांदाच्या टोकापर्यंत आमची ताकद आहे आणि ती सगळ्यांसमोर आहे. तुम्ही सगळे आकडेवारी, आता तशा काही निवडणुका झाल्या नाहीत, ग्रामपंचायतीच्या जास्त झाल्या. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा तुम्ही निकाल बघा काय येतो, त्याच्यामध्येच तुम्हाला कळेल भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष आहे की नाही ह्या लोकसभेमध्ये, तर आहेच, म्हणून आमचा दावा राहीलच.
तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात 80% वर्चस्व आहे म्हणताय, कारण तुमचं तेवढं आहे, पण रत्नागिरी जिल्ह्यात 4 तालुक्यात तेवढे तुमचं भाजपचं आहे का वर्चस्व किंवा तशी भाजप?
हे तुम्ही नका ना ठरवू, आम्हाला माहिती आहे ना, आम्हाला माहिती आहे. आम्ही जे ग्राउंड वर्कवर काम करतो, जेवढ्या ग्रामपंचायती सिंधुदुर्गामध्ये होत्या तेवढ्या त्या प्रमाणामध्ये ग्रामपंचायती रत्नागिरीत नव्हत्या, लक्षात घ्या. 1.5 वर्षापूर्वी जेव्हा रत्नागिरीच्या ग्रामपंचायती जास्त होत्या त्याच्यामध्ये जवळपास 97 सदस्य ग्रामपंचायतीचे आमचे निवडून आलेत. पत्रकार म्हणून आपण माहिती घ्या, मी तेव्हा इकडे सक्रिय होतो या जिल्ह्यात, आमचे शेकडो सदस्य निवडून आले तेव्हा अनेक ग्रामपंचायतींमध्ये, नुसतं चिपळूण नव्हे किंवा राजापूर नव्हे, अख्ख्या 5 तालुक्यांमध्ये. म्हणून तुम्ही अर्धवट माहितीच्या आधारावर बोलू नका किंवा प्रश्न विचारू नका. आमची छाप जेव्हा आम्ही म्हणतो अख्ख्या लोकसभेवर आहे तर काहीतरी पुराव्यानिशी आम्ही बोलत असतो आणि ते पुरावे आम्ही तुम्हाला देऊ शकतो किंवा तुम्ही जनतेमध्ये जेव्हा खाली तुम्ही कॅमेरा घेऊन जाल तुम्हालाही लोक सांगतील की हा सदस्य कोणाचा आहे, हे एवढे सदस्य कोणाचे आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो, प्रश्न विचारायच्या अगोदर ग्राउंड रियालिटी काय हे पण आपण लक्षात घेतली पाहिजे.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.